नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, काल काही देवाच्या कामासाठी आम्ही कासर्ड्याला आलेलो आहोत. तर बेसिकली कोरल्याला आपलं देवस्थान आहे ब्रह्मदेवाचं. तर काल आणि आज तिथे महारुद्र अनुष्ठान होतं. तर आता पण आम्ही थोड्या वेळात जाणार आहोत. तर कासर्डा तिठा, कासर्डा तिठा कुठे आलं? तरळ्याच्या जर अलीकडे कासर्डा तिठा आहे. आणि काही वर्षा अगोदर जर तुम्ही बघितलं तर इकडे ना सचिन तेंडुलकरच्या बॅटीचा एक स्मारक होता. जर तो स्मारक तुम्ही बघितला आहे तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आपण आहोत कासर्डा तिठ्या. तर मी इथे नाश्ता करायला आलो होतो आणि जिथे गाडी लावली आहे ना त्याच्याबरोबर समोर मला काही मावश्या दिसल्या बसलेल्या. त्या बघा मासे घेऊन बसले आहेत. तर नेहमीसारखं माझं मोह आवरत नाही आहे माशांचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला, कासर्ड्या तिठ्यावर नेमकं कुठकुठल्या प्रकारचे मासे आपल्याला मिळतात आणि ते नेमकं मासे कुठनं येतात हे आता आपण इथल्या मावशांना विचारूया. तर बघूया मावश्या काय रिप्लाय देतात. ठीक आहे, हे बघा या मावशीकडे सुंदर असे फ्रेश मासे आहेत, बांगडे आहेत, सनाके आहेत, सुरमई आहेत, मग सौंदाळे आहेत, चिंगळं पण आहेत. मावशी हे कसे आहेत चिंगळं, प्रॉन्स कसे देतात तुम्ही? 200 एक लावून देतास. वा. आणि हे मासे आणतास काय मालवणसून की देवगडातसून असत? अच्छा, वा सुंदर. मांदेली पण आहे बघा यांच्याकडे. मांदेली आपल्याकडे कोकणात मिळत नाही, ही रत्नागिरी किंवा मुंबईवरनं येते, भाऊच्या धक्क्यावरनं.
बांगडे आहे, सौंदाले आहे, सुरमई आहे.
वा मस्त. सुरमई पण मोठी आहे तुमच्याकडे बरी. हा कुठला मासा आहे?
हा तांबूस आहे.
तांबोसा आहे. हा, चायना पापलेट म्हणतात तांबोशीला.
चायना पापलेट म्हणतात त्याला.
अच्छा, हे बघा सुंदर. मावशीकडे पण खूप चांगले फ्रेश सौंदाळे बघा, साईज बघा मस्त मोठे. आम्ही मालवणचे. बांगडे पण मस्त आहेत मावशींकडे.
ताजा ताजा मासा आहे.
होय, फ्रेश आहे. बघा इथे तर क्रेटमध्ये मस्त सौंदाळे असे आहेत. साईज पण बघा सुंदर अशी साईज आहे. सन्याके पण आहेत. मुशी सध्या आपण परवा आपण मुशी बघितली ना, तर मुशी पण काकींकडे आहे इकडे. मावशी मुशी रेट साधारण काय आहे? साधारण रेट काय आहे किलोला? किलो नाही देता? अच्छा, नग. हा नग 1000-1200, म्हणजे साधारण एक 2-2.5 किलोची बहुतेक मुशी असेल. 1000-1200 रुपये म्हणजे तेवढीच 500 ते 600च्या मध्ये किलोला आहे. मग या मावशीकडे पण तांबोशी आहे, मांदेली आहे, बोंबील पण आहेत. वा, पण छोटे आहेत बोंबील, ताजे बोंबील आहेत.
ताजे बोंबील आहे.
कसे तर 100 वाटो तो, 100 वाटो बोंबलाचो असा.
हे मांदेली आहे.
सुंदर. होय, वा मस्त. म्हणजे एकंदरीत इकडे पण खूप सुंदर असे फ्रेश मासे आहेत. आणि आज बुधवार आहे. होय, सुरमई पण बघितली, मस्त. होय मस्त. हा कुठला मासा आहे?
हे खडक पाणी.
खडक पण. अच्छा, वा ओके. तर मासे बाजार तसं बघायला गेलं की जास्त मोठा नाही आहे, छोटाच आहे, पण सर्व प्रकारचे मासे इथे आहेत. इथे एक मावशी आहे, ती मासे विकते पण आणि साफ पण करून देते. अरे बघा ह्यांच्याकडेही सुंदर असे मासे आहेत आणि क्लीन पण करून देत आहेत.
मग या बाजूला एक दादांचा स्टॉल आहे, तो पण बघूया. एकंदरीत आपला मालवण बाजार आहे तेवढा मोठा नाही आहे, पण सर्व प्रकारचे मासे आहेत. म्हणजे खाडीतले मासे, पावसाळ्यात जे भेटतात ते, समुद्रातले मासे, मांदेली आणि बोंबील जे इथे कोकणात मिळत नाहीत तेही इकडे मासे आहेत. इकडे दादांकडे पण <clears throat> बऱ्याच प्रकारचे मासे इथे आहेत. त्यांच्याकडेही मुशी आहे, बांगडे आहेत, सरंगा आहे, बांगडे, पेडवे आहेत का हे? हां, हे पेडवे आहेत. वा, सुंदर. साधारण सरंगा जोडी देता काय? किलोवर आहे. काय रेट आहे? 800 रुपये किलो. वा, सुंदर. आणि मुशी कशी आहे? 700 रुपये किलो. ओके दादा, thank you. तर एकंदरीत बघायला गेलो ना की साधारण रेट मालवणचा जो आहे तोच इकडे आहे. तर हा व्हिडिओ तसं बघायला गेलं की खूप छोटा आहे, पण काय आहे, आपण नेहमीच मासे बाजाराचे किंवा चांगल्या सुंदर बाजार जर पटकन कुठे दिसला तर आपण व्हिडिओ काढतो. तर त्याच अनुषंगाने हा आपण आता व्हिडिओ काढला आणि अपेक्षा आहे हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि जर हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा आणि आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazali जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल नक्कीच सबस्क्राईब करा. गावातले छान छान सुंदर सुंदर व्हिडिओज आपण नेहमीच तुमच्यापर्यंत आणत असतो. तर सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज होनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.